हे बघा, आज पोफळज या ठिकाणी आमची पालखी मुक्कामी होती बघा. आणि आज पहा वारकरी आता सगळे तयार होऊन चहा पाणी घेतात आणि नंतर थोड्याच वेळात तिथून पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि पालखी पुढं जाणार आहे. आजचा मुक्काम आजचा मुक्काम देगाव देगाव दहीगाव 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 इथं मुक्काम आहे. रामकृष्ण हरी. हे पहा, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर पोफळज. तर इथं रात्री आम्ही मुक्कामी होतो पहा. आणि आणि सकाळी आता बघा, आता लोक वारकरी आता संपूर्ण चहा वगैरे घेऊन आता इथे आमचे देवदैठणचे महाराज पवार, गोरखनाथ पवार, हे बघा रोज सकाळी सर्वांना गंध लावतात बघा इथं. आणि सुंदर प्रकारे गंध पांडुरंगाचा सारखाच गंध ते लावतात बघा. आणि सकाळी सकाळी त्यांना हे काम असतं आणि दिवसभर आपलं ते वाद्यकाम म्हणजे पालखीचं पुढं जे वाद्यकाम असतं ते संपूर्ण दिवसभर करतात बघा. खरोखर त्यांना मानलं पाहिजे. हा, हे म्हणजे कलाकार पण आहेत आणि भक्ती मार्गाचे तेवढे पण, म्हणजे दोन्ही यांच्याकडे सगळ्याच कलाकृती अवगत आहेत. धन्य जय हरी जय हरी. हे वाघमारे सर आहेत बघा. हे हे संपूर्ण पालखीचं संपूर्ण नियोजन करतात बघा. हे खरोखर म्हणजे ते हे मान त्यांना त्यांचे खरं धन्यवाद मानले पाहिजे. संपूर्ण शिस्त हे ते सर्व व्यवस्थित लावतात. जय हरी जय हरी. हे बा इथं रथाचं आहे बा इथं हे चालू आहे बा इथं. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. ह्या सगळ्या महिला वारकरी आहेत बघा. आता सकाळी सकाळी निघायच्या निघायच्या तयारीत आहे सगळी बघा आता. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. चला चला, वारकरी सगळे तयार झाले. रामकृष्ण हरी जय हरी.
रामकृष्ण हरी राम जय जय.
या सगळ्या आमच्या महिला वारकरी बघा या सगळ्या, आणि आता सगळ्या सज्ज झाल्यात बघा. आता या सगळ्या महिला वारकरी बघा, या येवती, ढवळगाव, देवदैठण, यादववाडी, सगळे हे कायमस्वरूपीचे महिला वारकरी आहेत पहा. आता तिथून फोपळजमधून पालखी थोड्याच वेळात आता प्रस्थान होत आहे पहा. रामकृष्ण हरी. हे पहा आता हे ह्या तुळशीवाल्या महिला आहेत बघा, या रथाच्या पाठीमागं तुळस घेऊन चालतात बघा या.
बिगर चप्पल, पायात चप्पल नाही आज. हा, इथं रेल्वे गट बंद आहे आणि त्यामुळे आता आमचे वारकरी बघा इथून रेल्वे रूट क्रॉस करतात पहा इथं. हे भरपूर अशा प्रमाणात सावकाश. हा, हे बघा, हे सगळे व- महिला वारकरी अजून राहिल्यात पाठीमागं, अजून बरीच लोक आहेत. हे बघा, सावकाश सावकाश सावकाश.
ताई मा आगा म्हातारी उडी नको मारू.
हे आमचे चोपदार चोपदार सगळं करतात नियोजन.
काय काय करती एवढी? दोन मिनिटं लागतील, दोन मिनिटं लागतील ताई.
गाड्या गाड्याचं बघा,
असू दे, लागलं का?
गडबड करू नका.
हा, पलीकडे पलीकडे, इकडे नाही, तिकडून तिकडून पलीकडून व्हा, पलीकडून व्हा.
हे कोण नाही खालती तिकडं.
ते जे रोड बारीक घेऊन जायला. आमची पालखी बघा रेल्वे रोड क्रॉस करते. हे सगळे आमचे थांबलेत बघा इथं करायला. हे बघा आमचे युवतीचे रंबावडा महाराज, हे बघा विना घेऊन, हे कायमचं हे विना ही जोडी बघा, विठोबा रखमाई. हा, विठोबा रखमाई जोडी आहे बघा.
यायला ते काय बघू.
रामकृष्ण हरी. अरे हे बघा आमचे वारकरी बघा आता नाश्त्यासाठी गडबड झाली आणि पालखी पोफळजवरनं मार्गस्थ झाली पहा आता. आणि संपूर्ण वारकरी एका ला- रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. ठोंबरे साहेब नमस्ते. ए कवटाळे महाराज आले पायी चालत पहा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाना चालले चला. रामकृष्ण जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी. हे आमचे आडाव महाराज आहेत बा. हे विना आजी दरवर्षी सोडत नाही. जय हरी, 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 जय हरी जय हरी जय हरी. बस चाललेली पहा. हे आज दहीगाव मुक्काम. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा, हे पवार अण्णाची गाडी आहे पहा ती, आणि ही मानगे साहेबांची गाडी आहे बघा. ही स्वतः मालक गाडी चालवतात बघा. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे प वारकरी आता बघा फराळ करतात बघा. आता इथं सकाळचा नाश्ता सकाळचा नाश्ता चालू आहे पहा इथं आता. सगळे पोफळज भरणं पालखी निघाल्यानंतर तर मध्ये एक दोन एक दीड किलोमीटरवर नाश्ता असतो पहा. तर सुंदर असं नाश्त्याचं नियोजन चाललं आहे पहा इथं. आणि हा नाश्ता झाला नंतर मग पुढचं दुपारी दुपारी हे बघा इथं नाश्ता होतो, सगळे महाराज नाश्ता करतो बघा. दुपारी महाराज महाराज दुपारी आपलं जेवणाचं ठिकाण कोणतं? शेटफळ. हां, शेटफळला दुपारी जेवणाचा कार्यक्रम बघा. आणि हे ह्या ठिकाणचं नाव काय?
शिंदे वस्ती.
हां, ही पोफळच्या पुढं शिंदे वस्ती पहा. तर ह्या शिंदे वस्तीवर इथं दरवर्षी इथं नाश्ता असतो बघा. नाश्ता चहा पाणी इथं होतं दरवर्षी. हां, नाही माणसं आहेत ना तुम्ही तुम्ही माणसं आम्हाला कॅनलमध्ये नेऊन टाकता ना. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हा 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 काय निघाले ना तुम्ही, निघाले. हा निघाले निघाले. हे बघा अगदी वारकऱ्यांची चांगल्या प्रकारे इथं सेवा चालली बघा. जय हरी. ठोंबरे साहेब सावकाश, सरपंचाला म्हणा सावकाश. सरपंच तर काय सदस्य सोडायला तयार नाहीत, आयो सगळे म्हणजे ठासून राहतात सरपंच. हा सरपंच काय मतदार सोडित नाहीत. हा मतदार सोडित नाहीत अजिबात. हा मतदान फळलं त्यांनी बरं. हा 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 नाही सगळी ती गँगच बरोबर घेऊन ये सोड गँग जास्त घेऊन.
पोहे देऊ का? पोहे देऊ का?